श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण किती सहजपणे बोलून जातो की आम्ही स्वामीभक्त आहोत. खरं तर स्वामीभक्त होणे ही साधी गोष्ट नाही. ही पदवी नाही, तो हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर. ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती, शक्ती, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही. तेव्हा त्या संधीचे सोने करण्यापेक्षा परिस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. अर्थात स्वामी कार्याचे प्रचारक प्रसारक आपण बनावे व ग्राम अभियान अंतर्गत स्वामी गुरुमाऊलींना अपेक्षित सेवा करून स्वकल्याण साधावे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.